नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची बातमी आता मी तुम्हाला देणार आहे. हो, आता दीड हजार रुपयानंतर नऊ हजार रुपये आणि एकवीसशे रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यांमध्ये पैसे आलेले आहेत. आता ते जिल्हे कोणते आहेत, या लाडक्या बहिणींना पैसे मिळणार का, कोणत्या लाडक्या बहिणींचे नाव इथं गायब झालेले आहे, बघा मी तुम्हाला सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहोत. लाडक्या बहिणींसाठी आज मोठा धडाकेबाज निर्णय इथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांनी घेतलेला आहे. आपण बघूयात आता नेमकं दीड हजार रुपयांचा हप्ता आता जर बघितला आपण, डिसेंबरचा हप्ता हा सर्व महिलांच्या खात्यामध्ये आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. अजूनही बऱ्याच महिला इथं काही राहिलेल्या आहेत, त्यांना आज पुन्हा वाटप चालू झालेलं आहे, त्यामुळं त्यांना आज दिवसभरात पैसे हे नक्की येणार आहेत, तर कोणीही त्याच्याविषयी काळजी करू नये. आता लक्षात घ्या, आता दीड हजार रुपये तर आले, त्यानंतर लगेच नऊ हजार रुपये आणि एकवीसशे रुपये सुरू झालेले आहेत. हो, आता तुम्ही म्हणाल काय खोटं सांगताय काय नाही, आता मी तुम्हाला व्यवस्थित दाखवणार आहे. हे बघा, तुम्ही काय करताय, थोडा एक दोन मिनटं व्हिडिओ बघताय आणि स्किप करून टाकताय. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला माहिती मिळणार आहे, समजणार आहे की हो खरंच इथं मिळणार आहेत पैसे. व्हिडिओ तुम्ही असं टप्प्याटप्प्यानं बघू नका, पुढे पुढे घेऊन बघू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर डिटेल माहिती घेतल्यानंतर सगळं समजणार आहे तुम्हाला नऊ हजार रुपये आणि एकवीस रुपये कसं यायला सुरुवात झालेले आहे ते, आणि तुम्हालासुद्धा हे मिळणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे हे सुद्धा मी इथं डिटेल माहिती तुम्हाला सांगणार आहे. फक्त व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पुढे पळवू नका, पळवून पाहू नका, निवांत व्हिडिओ बघा. पाच मिनिटाचा व्हिडिओ आहे, सगळी डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आता दीड हजार रुपयांचा हप्ता तर सर्व लाडक्या बहिणींना मिळाला असेलच. ज्या लाडक्या बहिणींना मिळाला नाही त्यांनी कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, आम्ही त्यांची मदत नक्की करू. कारण आपला तुम्हाला माहिती आहे की आपल्या चॅनल ज्या दिवशीपासून Ladaki Bahin Yojana सुरू झाली त्या दिवशीपासून आपण सर्व लाडक्या बहिणींची मदत केलेली आहे. प्रत्येक नवीन अपडेट्स आपण आपल्या चॅनलवरती देत आलेलो आहोत. अशाच अपडेटसाठी तुम्ही जर अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्ही काय करताय, व्हिडिओ बघताय आणि तुम्ही व्हिडिओ बघताय, आवडतात सुद्धा तुम्हाला, परंतु सबस्क्राईब करायचं विसरून जातात, त्यामुळे तुमच्यापर्यंत माहिती पोहोचत नाही. आता जर आपण बघितलं दीड हजार रुपये मिळाले, आता नऊ हजार रुपये आणि एकवीसशे येण्यास सुरुवात झालेली आहे. या जिल्ह्यांची यादीसुद्धा आपल्याकडं आता आलेली आहे. परंतु एक मोठी गोष्ट म्हणजे काही बहिणींचं नाव आता इथं आपल्याला गायब झालेलं पाहायला मिळत आहे. इथं न्यूज बघू शकताय तुम्ही, या लाडक्या बहिणींच्या खात्यात थेट नऊ हजार रुपये जमा होणार. तुम्हाला आले का? तुम्हाला आले का? तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये लिहायचं आहे नऊ हजार रुपये तुम्हाला आले का? बघा, नसतील आले तर नाही लिहा, आले असतील तर आले लिहा. बहिणींच्या खात्यात आता थेट नऊ हजार रुपये हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ही माहिती एकदम खरी आहे. तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघितला तर डिटेल माहिती कळणार आहे. पळवून पळवून व्हिडिओ बघितला, लगेच व्हिडिओ बंद करून टाकला तर तुम्हाला माहिती कळणार नाही. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा, डिटेल माहिती तुम्हाला समजणार आहे. आता बघा, डिसेंबरचा महिन्याचा जो हप्ता आहे, आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थांबवलेली जी प्रक्रिया होती ती आता पुन्हा सुरू करून टप्प्याटप्प्यानं जे काही पात्र महिला आहेत त्यांना सन्मान निधी वितरित करण्यास सुरुवात झालेली आहे. आता आजचा जो टप्पा आहे ज्याच्यामध्ये सुद्धा आता डिसेंबरचा जो दीड हजार रुपयाचा हप्ता आहे त्याचं सुद्धा वितरण इथं होणार आहे. बघा, आचारसंहितेमुळे ही जे काही वितरण होतं ते थांबवलं होतं. भरपूर लाडक्या बहिणींना पैसे आले नव्हते. आता डिसेंबरचा हप्ता सुरू झालेला आहे, भरपूर लाडक्या बहिणींना तिथं पैसे आलेले आहेत. आता पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे बारा लाख सत्याऐंशी हजार पाचशे तीन लाडक्या बहिणींना आणि दुसऱ्या टप्प्यात सुमारे सदुसष्ट लाख ब्याण्णव हजार दोनशे ब्याण्णव भगिनींना डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरण करण्याची प्रक्रिया ही आता सुरू झालेली आहे आणि त्याचं आज वितरण आहे, उद्या होणार आहे आणि एकतीस डिसेंबरपर्यंत याचं वितरण राहणार आहे. सलग तीन दिवस, एकोणतीस, तीस, एकतीस या तीन दिवस याचं वितरण सुरू राहणार आहे. यासोबतच लगेच नऊ हजार आणि एकवीसशे रुपये तिथं आपल्या खात्यात सुरू आहे. बघा, बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. आचारसंहितेमुळे डी बी टीची प्रक्रिया थांबलेली आता चोवीस डिसेंबरपासून पुन्हा ती सुरू झाली होती. आधार सीडिंगमुळे जे लाभार्थी लाभापासून वंचित होते अशा महिलांचे आधार सीडिंग झाल्यानंतर त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता तुम्ही जर अजून आपण जर बघितलं, भरपूर लाडक्या बहिणी अशा आहेत ज्या अजूनही आधार सीडिंग त्यांचं झालेलं नाही. माझं तुमच्या सगळ्या लाडक्या बहिणींना एक विनंती आहे, तुम्ही पटकन आपलं जे आधार सीडिंग आहे ते करून घ्या, कारण आधार सीडिंग जर केलं नाही तर मात्र तुम्हाला दीड हजार रुपये पण येणार नाहीत, नऊ हजार रुपये पण येणार नाहीत, एकवीसशे पण येणार नाहीत आणि आठशे तीस रुपये गॅसचे सुद्धा पैसे येणार नाहीत. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या अवलंबून आहेत त्या सर्व गोष्टी या आधार सीडिंगवरती अवलंबून असणार आहेत. जर तुम्ही अजून आधार हे बँकेला लिंक नसेल, बँक किंवा आधार याच्यामध्ये जर त्याच्यामध्ये जर लिंक केलं नसेल तर ते आजच्या आज तुम्हाला करून घ्यायचं आहे. जरी पोस्टाचं खातं असलं तरीसुद्धा तुम्हाला हे करणं खूप गरजेचं आहे. पोस्टातसुद्धा तुमचं आधार हे लिंक असणं खूप गरजेचं आहे. लक्षात आलं? आता तुमच्या लक्षात आल्या असतील काही महत्त्वाच्या गोष्टी ज्याच्यामुळे पैसे येण्यास अडथळा येतो. पैसे येण्यास अडथळा येण्याचं महत्त्वाचे मी तुम्हाला दोन कारण सांगितले आहेत. ते दोन कारण जर तुम्ही नीट बघितलं तर तुम्हाला ते करणं गरजेचं आहे.
तर आणि तरच तुमच्या खात्यावरती हे सर्वच्या सर्व हप्ते येतील. बाकीच्या लाडक्या बहिणींना पैसे आले असतील कारण त्यांचं आधार लिंक आहे. ज्या लाडक्या बहिणींचं आधार लिंक आहे अशा लाडक्या बहिणींना डिसेंबरचे हप्तेसुद्धा आलेले असतील. दीड हजार रुपये हे खात्यात जमा झाले असतील. ज्यांच्या खात्यात आले त्यांनी दीड हजार रुपये आले असं लिहायचं आहे, ज्यांना नाही आले त्यांनी नाही असं लिहायचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मंत्री अदिती तटकरे काय म्हणाले आहेत बघा. मंत्री अदिती तटकरे म्हणाले की सुरुवातीला ज्यावेळी ही योजना जाहीर झाली त्यावेळी निकषांमध्ये एक गोष्ट नमूद करण्यात आली होती, जुलै आणि ऑगस्ट महिन्यातील पात्र लाभार्थ्यांना त्याच महिन्यापासून पैसे मिळतील. जुलै ऑगस्ट या ज्या महिन्यामध्ये दोन महिन्यामध्ये ज्या फॉर्म भरतील अशा पात्र लाभार्थ्यांना पहिल्यापासून म्हणजे पहिलं जुलै महिन्यापासून तिथं पैसे मिळणार आहेत. त्यानंतर अर्ज करणाऱ्या पात्र महिलांना त्या त्या महिन्यापासून लाभ मिळणार आहे. म्हणजे समजा तुम्ही जर ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला तर तुम्हाला ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर असे तीन महिन्याचेच पैसे म्हणजेच साडेचार हजार रुपये तुमच्या खात्यावरती येणार आहेत. समजलं? आता तुम्ही जर सप्टेंबरमध्ये भरले तर तुम्हाला चार महिन्याचे म्हणजेच चार हप्ते म्हणजेच पंधरा चौक साठ म्हणजे सहा हजार तुमच्या खात्यावरती येणार आहेत. आता समजलं? आता आपण बघूयात की नऊ हजार रुपये कोणाला येणार आहेत. बघा, नऊ हजार रुपये कोणाला मिळणार आहेत. नऊ हजार म्हणजे ज्या महिलांनी या योजनेच्या पहिल्या टप्प्यात आपला अर्ज दाखल केला होता पण आधार सीडिंग नसल्यामुळं लाभ मिळाला नसेल अशा महिलांना थेट सहा महिन्याचे नऊ हजार रुपये मिळत आहेत. बघा, जर तुम्ही जुलै किंवा ऑगस्टमध्ये फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला एकही हप्त्याचं आत्तापर्यंत वितरण झालं नसेल, म्हणजे एकही हप्ता तुमच्या खात्यावर आला नसेल, अशा लाडक्या बहिणींना पहिल्या हप्त्यापासून ते डिसेंबरचा हप्ता म्हणजे सहा हप्त्याचे एकदम नऊ हजार रुपये हे तुमच्या खात्यावरती पडत आहेत. आता लक्षात आलं असेल तुम्हाला की नऊ हजार रुपये येण्यास सुरुवात झालेली आहे आणि भरपूर लाडक्या बहिणींना सात हजार पाचशे आले आणि त्याच्यानंतर लगेच दीड हजार रुपयेसुद्धा आले आहेत. बघा, माझ्या आम्ही जिथं लाडक्या बहिणी आमच्या जे मी फॉर्म भरले आहेत त्यातल्या तीस ते चाळीस लाडक्या बहिणींना असं झालेलं आहे, सात हजार पाचशे आले, लगेच अर्ध्या तासात दीड हजार आले, असे एकदम मिळून त्यांना नऊ हजार रुपये एका तासाच्या आत सगळे आलेले आहेत. अशाला एक नऊ हजार मिळणार आहेत. आता एकवीसशे रुपये कधीपासून आणि कोणाला मिळणार बघा. राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रिपदाची शपथ घेतल्यावर प प्रतिक्रिया देताना म्हटलं होतं की लाडकी बहीण योजनेअंतर्गत मानधन पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये करण्याचा विचार अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या वेळी केला जाईल. म्हणजे एकवीसशे रुपयेसुद्धा हे लाडक्या बहिणींना मिळणार आहेत, परंतु एकवीसशे रुपये हे तुम्हाला मार्चमध्ये मिळणार आहेत. मार्च संपल्यानंतर तुम्हाला लगेच तिथं एकवीसशे रुपये मिळणार आहेत. आत्ता नऊ हजार रुपये तुमच्या खात्यावरती वितरण सुरू झालेलं आहे. ज्या लाडक्या बहिणींना एकही हप्ता आलेला नव्हता त्या लाडक्या बहिणींना डायरेक्ट नऊ हजार रुपये येणार आहेत. बाकीच्या ला महिलांना दीड हजार रुपये येणार आहेत आणि एकवीसशे रुपये जे आहेत ते तुम्हाला मार्चमध्ये मिळणार आहेत. मार्च संपल्यानंतर तिथला जो पुढचा हप्ता असेल तो शंभर टक्के तुमच्या खात्यावरती एकवीसशे रुपये हा असणार आहे. आता सर्व डिटेल माहिती तुम्हाला समजली असेल. आता ही जी माहिती आपण एकदम ओरिजिनल माहिती तुम्हाला देत असतो, पूर्ण पुराव्यासहित ही माहिती देत असतो, त्यामुळं आपल्या चॅनलला पटकन आधी सबस्क्राईब करा, कारण तुम्ही चॅनल व्हिडिओ बघायच्या नादात चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जातात, बरोबर. आता काही तुम्हाला प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारा, तुमच्या प्रश्नांचं उत्तर तिथं नक्की दिलं जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र मित्रांनो.